सहा वाजून तेवीस मिनिटांनी सनराईज होतो देवगडमध्ये. जेलीफिश बघ, जेलीफिश व्हाईट कलरचे आहेत. कुठं जायला तर हे रॉकेट सांगा. शिव सकाळ मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र kiran thakare freestyle bhatkantiच्या या एपिसोडमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर आता सकाळी साडेसहा वाजले. बघा तुम्ही सूर्य सूर्योदय बघू शकता, एकदम लाल केशरी. तर आज आम्ही devgad तालुक्यातील पडवणे बीच बघायला जातोय. पडवणे बीच फार सुंदर आहे. तिथं म्हणजे कोणी येतच नाही. You can say it it is a virgin beach. तो virgin beach आम्ही बघायला जातोय. मी आज सुट्टी आहे आणि आज बीच बघायला जातोय. तर चला मग मी तुम्हाला दाखवतो पडवणे बीच. तर हे जाम संडे मार्केट आहे. जाम संडे मार्केटमधून आपण लेफ्ट घ्यायचं आहे आता. लेफ्ट घेऊन मग हा रस्ता विजयदुर्ग, तो नेहमी आम्ही जातो इकडे विजयदुर्गाकडे. तर इकडून आपल्या पुण्याला पण जाता येते. तिथून लेफ्ट घेतला, पडेल बारा किलोमीटर, अंबेरी अठरा, विजयदुर्ग सव्वीस किलोमीटर. अर्ध्या घंट्याचा रस्ता आहे देवगडवरून. तर पोहोचू आम्ही अर्ध्या घंट्यात. आता काय ट्रॅफिक नाही, रस्ते नाही. आपली लाल परी वाडातर ब्रिज आलाय. आम्हाला सूर्योदय पण पाहायला मिळतोय, सोबत सोबत जातोय आम्ही. तर सहा वाजून तेवीस मिनिटांनी सनराईज होतो देवगडमध्ये. हा वाडातर ब्रिज. ते बघा जेलीफिश, जेलीफिश बघ, जेलीफिश व्हाईट कलरचे आहेत. आता कॅमेरा दिसणार नाही त्या, झूम करतो मी.
हो हो, दिसत आहे. हे काय व्हाईट कलरचं?
तरी खाडी आहे, खाडी. हनुमानाचं मंदिर आहे. आणि खाडी बघा एकदम शांत, खूप शांत आहे. सकाळी सकाळी ट्रॅफिकच नाही. तर चला आपल्याला निघायचं आहे मग पडवणे इकडे.
पडेलला जायची गरज नाही आहे, पडेलच्या आधीच टर्न मारायचा लेफ्ट. पावस सत्याहत्तर, रत्नागिरी अठ्ठ्याऐंशी किलोमीटर. तर इथून गणपतीपुळे पण अडीच तीन घंट्याचा रस्ता आहे. एकशे तीन किलोमीटर आहे गणपतीपुळे देवगडवरून. <clears throat> तर या या रोडनं तुम्ही आहे ना तीन घंट्यात पोहोचणार गणपतीपुळे. तर देवगड कसं एकदम सेंटरला आहे, गणपतीपुळे पण जवळ जवळ आहे, तिकडे गोवा पण जवळ आहे. गोवा तीन घंटे गोव्याला पण लागतात. तर वन डे ट्रिप गोव्याला होऊ शकते, म्हणजे व एक नाईट स्टे. तर अजून आम्ही तर काही गोव्याला गेलो नाही देवगडवरून. तसं प करू प्लॅन भविष्यात, एक गोव्याची सिरीज मी घेऊन येईल. तर आता थोडं ऑफिसमध्ये बिझी असल्यामुळे ते माझं एवढं फिरणं होत नाही आहे. आज संडे आहे ना, तर संडे होता म्हणून आम्ही निघलो बाहेर, नाहीतर सध्या काम खूप चालू आहे ऑफिसमध्ये. दहा दहा घंटे काम करावं लागते. मेन रोडपासून आहे ना टर्न घेतला इकडे लेफ्ट, आणि हा छोटा रोड जातो इकडे पडवण्याच्या इकडे, पडवणे विमलेश्वर मंदिर. आम्ही एकदा गेलो तर आम्हाला माहीत आहे रस्ता इकडे आहे म्हणून, नाही तर याच्या आधी पण एक रस्ता दाखवत होता गुगल मॅपमध्ये. तर तुम्ही हा विमलेश्वराचा रस्ता रस्त्याने जाऊ शकता पडवणीला, हा चांगला रस्ता आहे. तो आता आज काय विमलेश्वर शूट नाही करत, विमलेश्वर तुम्हाला मी दाखवेल पावसाळ्यात, कारण की पावसाळ्यात एक नंबर असते, बघण्यासारखं मंदिर आहे महादेवाचं विमलेश्वर. हे बघा, हर हर महादेव, जय भोले. चला इथून दर्शन घेतो महादेवाचं आणि आपण जाऊ समोर. ते ते खाली मंदिर आहे, पिंड एकदम प्राचीन काळातली पिंड आहे, दगडातली. बघा मोठे मोठे झाले पंच. श्री क्षेत्र विमलेश्वर. चलो, तर या बीचवर ना पर्यटक लोक येत नाही आणि बऱ्याच जणांना माहीत नाही बीच, पण बीच एकदम चांगला आहे, क्लीन आहे. आणि असे निर्जन बीच आम्हाला आवडतात, कारण की तिथे घाण काहीच नाही. समुद्रातून येतो कचरा तेवढाच, लोक समुद्रात टाकतात कचरा, नदीमध्ये टाकतात ना, तो सगळा आहे ना समुद्रात वाहून येतो आणि मग नंतर काठावर येतो तो. प्लास्टिक विशेष म्हणजे प्लास्टिक आहे ना समुद्रात टाकायलाच नाही पाहिजे, तिथे सडतच नाही प्लास्टिक. मी काकांना लिफ्ट दिली पडवणीपर्यंत, तुमचं गाव कोणतं? दांडे ना?
दांडेगाव.
दांडे गाव.
पण सध्या तुम्हाला एक महिनाभर तरी एक दीड महिना येता काय येणार नाही, ब्रिजचं काम चालू आहे.
ब्रिजचं काम चालू आहे.
हा, ब्रिज तोडला होता ना.
हा हा, मग आता नवीन ब्रिज करताय का?
काम चालू. हा, तो ब्रिज म्हणजे पुढचा भाग होता तो तोडला, बाकी खाडीवरचा ब्रिज तसाच आहे.
अच्छा अच्छा.
हा, तो थोडा थोडा खाली खचत होता ना, तो तोडून पुन्हा चालू केला.
आता हा रस्ता पण बरेच दिवस झाले असंच आहे खराब.
खराब रस्ता या गाव हा कसा हा devgad एरिया पडतो, आम्ही राजापूरवाले पडतो.
अच्छा, तुम्ही रत्नागिरी मधले?
हा, रत्नागिरी राजापूर, हा सिंधुदुर्ग जिल्हा, devgad एरिया.
ओके. तर छोटा रस्ता आहे, खराब, थोडा खराब आहे, पण एक गाडी जाऊ शकते आरामात. आलो ते पडवणे बीच दिसतो बघा. बघू आता गाडी कुठेपर्यंत जाते. गाडी पार्क करावी लागेल. दिसते का कोणी? कोणीच नाही आता. आता माझा प्रायव्हेट बीच झाला आता हा दोन घंट्यासाठी. इथं लावू?
हम्म. जागा आहे ना गाडी.
हां, इथं लावतो गाडी, कारण की तिकडे जागा नाही आहे, इथे आहे जागा. गाडी इथे पार्क केली. आता इथून जाऊ शकता कसा पण तुम्ही रस्त्याने, पायवाटेने. तिकडून आहे, इकडून आहे. एकदम शांत आहे, भारी वाटते सकाळी सकाळी. इतकं सुंदर बीच आहे. फक्त दुःख एकाच याचं वाटतंय, हे दारूच्या बॉटल, हे बघा जिथं तिथं प्लास्टिकच्या बॉटल. आता ह्या बीचवर तर कोणी येत नाही, मग कोणी कचरा करत नाही. मग सांगा हा कचरा कुठून येतो? हा पूर्ण समुद्रातून, आपल्या शहराच्या नदीतून, नाल्यातून, सम नाले नदीला मिळतात, नदी समुद्राला मिळते. मग त्याच्यामधूनच हा कचरा येतो समुद्रात. आणि मग समुद्रात जेव्हा भरती असते ना, तेव्हा रात्री पूर्ण कचरा समुद्र इथे टाकून देतो. एक बोट पण आहे तिथं, खराब बोट आहे.
माझी स्किन टॅन झाली उन्हात फिरून. तर मित्रांनो, हा बीच आहे ना, तसा थोडा डेंजर वाटतो, कारण की थोडा आतमध्ये गेलं असं वाटतं की पाणी पाणी ओढते का आपल्याला. असं प्लेन नाही, डायरेक्ट असा उतार आहे बीचला, असा उतार आहे. ते लाटा बघा किती मोठ्या मोठ्या येतात. तर हा पाण्यात जाण्यासाठी बीच नाही आहे, तर तुम्ही बाहेर बसून एन्जॉय करू शकता किंवा थोड्या पाण्यात. हे बघा, डायरेक्ट असा खोल आहे बीच. तो लाटा बघा जास्त मोठे आहेत, नॉर्मल बीचपेक्षा लाटा इथंच मोठ्या आहेत, जवळ जवळच. तिथं आतमध्ये गेलं ना, तिथून डायरेक्ट मग तुम्ही मागच असाल. ते बघा लाट किती मोठी आहे, खेकडे पण येते भरपूर. आपण तिथून जा तिथं जाऊन बघू. हे बघा काच, आता तुम्ही पायात चपला चप्पल नाही घातली ना तर ही काच पायात जाऊ शकते आणि डायरेक्ट जखम होऊ शकते. आम्ही या काठावर आलो. आता इथून बघा ती लांब आहे बीच, खूप लांब आहे. मी वरती चढलो दगडावर. पर्यंत ना समुद्राचं पाणी गेलंय बघा, थोडीशी छोटीशी खाडी वाटते. आणि आता हे रॉकेट सुटणार आहे. कुठे जायला तर हे रॉकेट सांगा? चंद्रयान, चंद्रयान टू बॉल आहे तो बॉल. तर चला मित्रांनो, निघूया आता. विकेंड पाहिजे तर असा चिल रिलॅक्स. आता जातो आणि थोडाफार नाश्ता करतो. चला मग हा व्हिडिओ इथं संपवतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, बाय बाय.